अच्छा नमस्कार शेतकरी बांधवांनो मी योगेश भास्कराव गाईदानी मुक्काम पोस्ट पळसे तालुका जिल्हा नाशिक अत्यंत महत्वाचा असा व्हिडिओ आहे कारण की आपल्या सोबत तीन तीन महत्वाचे मेंबर आहेत एक म्हणजे हा आमचाच प्लॉट आहे आमचे काका आहेत आणि भाऊ आहेत त्याच्यानंतर दुसरे आपले तज्ञ डॉक्टर आता डॉक्टरांची सगळ्यांना ओळख आहेच तुमचं ओळखायचं आहे हां गुटली डॉक्टर आपल्या सोबत आहेत आणि दुसरे महत्त्वाचे जे आहेत ही सगळी जी टीम यांचे बरेचसे व्हिडिओ आहेत छाटणीचा जो व्हिडिओ आहे हे छाटणी सगळी आमच्या प्लॉटची हे सगळे करत असतात आणि आज आपण जो हा प्लॉट जो आहे माझा जो नवीन प्लॉट नोव्हेंबरची जी लागवड होती बरोबर त्याची आपण छाटणी घेत आहोत काल मी छाटणी घेतली आहे आणि तोच आमचा काकांचा प्लॉट एकाच दिवशी लावलेला आहे त्याची छाटणी आता आम्ही आज चालू करणार आहोत महत्त्वाची छाटणी चा आहे आणि छाटणीचं नियोजन कसं करायचं आणि कशाप्रकारे छाटणी घ्यायची आहे हे डॉक्टर साहेबांनी तर आपल्याला सांगितलंच आहे पण कशी छाटणी घ्यायची याचं प्रात्यक्षिक तुम्हाला दाखवतो पण कोणत्याही चांगल्या कामाची सुरुवात की आपण नारळ फोडून करत असतो तर काका नारळ फोडा आणि लगेच आपण छाटणीला सुरुवात करू हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा शेवटपर्यंत याच्यासाठी कारण की महत्त्वाचं जी छाटणी आपल्याला घ्यायची आहे वन स्ट्रोकमध्ये आता दोन प्रकारे छाटणीचे नियोजन असणारे आपण डॉक्टर साहेब आपल्यासोबत असणारे पुढचं जे नियोजन आहे कंटिन्युअस आपल्याला बाहेर कंटिन्युअस फ्लॅशमध्ये कंटिन्युअस तुमचा पेरू चालला पाहिजे याच्यानुसारची एक छाटणी असते बरोबर त्याचं नियोजन एक मी तुम्हाला सांगणार आहे हा थोडा डायरेक्ट आणि हे म्हणजे वन टाईम वन स्ट्रोकमध्ये वन स्ट्रोकमध्ये प्रकारे चला मसोबा महाराज की आणि वन स्ट्रोक मध्ये छाटणी कशी घ्यायची आणि वन स्ट्रोक मध्ये उत्पादन कसं घ्यायचा हा एक छाटणीचा प्रकार आहे म्हणजे तो दुसरा जो कंटिन्युअस मध्ये बहार जो पाहिजे ती छाटणी कशी घ्यायची याचं प्रात्यक्षिक आम्ही परत डॉक्टर साहेबांना आम्ही तुम्हाला देणार आहोतच पण आता हे वन स्ट्रोक छाटणी जी आपण घेणार आहोत ती कशी घ्यायची आहे किती काळ्या आहेत आणि कुठे छाटणी घ्यायची हे ऑलरेडी ह्या सगळ्यांना मी सांगितलेलं आहे पण जे व्हिडिओ मी बनवत असतो ते सगळ्या शेतकऱ्यांपर्यंत आणि शेतकऱ्यांना कुठेही जायची गरज नाही तर सगळ्या शेतकऱ्यांना समजेल असं आपण करणार आहोत विजू कुठे गेला जर आता एक मिनटं व्हिडिओ तरी आता त्याचं प्रात्यक्षिक आता तुम्हाला मी दाखवतो या डॉक्टर साहेब घ्या आता बघा ही जी ही जी फांदी आहे हे जवळ या जवळ विजू घे तू आता ही बघा आहे ही पूर्ण फांदी बघा इथून मेन आलेली फांदी खालून तळातून आलेली फांदी आहे आणि या सगळ्या फांद्यांना या सब ब्रांचेस आहेत बरोबर आता जनरली आपण काय करत असतो झाडाची हाईट साधारणतः दोन ते अडीच फूटच आपण ठेवायची व्यवस्थित दोन्ही हाताने हो खाली ठेवू या पूर्ण याची छाटणी घेतल्यानंतर हाईट साधारणतः डॉक्टर साहेब किती आपल्याला दोन दोन ते अडीच फूट आहे उंची पाहिजे उंची पाहिजे आणि कच्ची आणि पक्की काडीच्या जवळ आपण छाटणी घेणार आहोत छाटणी घेतल्यानंतर किती काड्या राहतात या काड्या आपण त्यांना मोजून दाखवणार आहोत जवळ घ्या म्हणजे आता ही ही जी काडी आहे ना इथून म्हणजे आपला डायरेक्ट असं चार पानं म्हणजे चार डोळे सोडायचे चार दोन्ही आठ डोळे होत्या तिथून कटिंग करायची म्हणजे एक दोन तीन चार, चार। म्हणजे इथून चौथ्या पानावर ही झाली छाटणी ही कच्ची पकीच्या कच्ची पक्कीच्या इथं हिशोबाने करायचं आहे हे बघा आता ही छाटणी आपल्या आता यांना पण माहिती बघायची हा जो आहे इथं आपण चाचणी आहे जास्तच म्हणजे काढायची ही काढून टाकायची ही काढून टाकायची आपल्याला म्हणजे एक्स्ट्रा अन्नद्रव्य जात आहे हे काढून टाकणार आहे आपण आणि ही बघा ही जी फांदी ना आता ही फांदी इथून कच्ची पक्की येते बरोबर हे एक्स्ट्रा आपण काढून टाकणार आहे बघा हे जे आहे ना हे एक्स्ट्रा आणि ह्या बाकीच्या आपण फक्त पंच करून टाकणार आहे बरोबर ना डॉक्टर बरोबर की जे आहेत ही यांना इथं फक्त खराय शेंडा जरी मारला तरी आता ही कच्ची पक्की जवळ आपण चाटणी घेतली ही ही इथं जी आहे ना इथं आणि एकदम तळामध्ये बघा सगळ्यात महत्वाचं काम इथं थोडं पाठीमागे सगळ्यात तळामध्ये ही फांदी बघा जास्त डायरेक्ट जमिनीत आहे ही फांदी बरोबर ही फांदी आपल्याला नको आहे इथूनच डायरेक्ट कट करायची कारण की मी तुम्हाला अगोदरच सांगितलं होतं झाड डेव्हलप करताना या खालच्या फांद्या बघा आता तुम्हाला समजणार नाही खालच्या फांद्या किती मोठ्या तीन गोडा पण पण आहे ना कमी चार फोट आहे ना म्हणजे हवा खेळते राहते वापसा कंडिशन चांगले असते म्हणजे नाही नाही पूर्ण झाडाची छाटणी घेऊन टाका आता तुम्हाला एक्झॅक्टली किती फांद्या राहणार आहे काका त्या किती फांद्या राहणार या फांद्याही तुम्हाला आम्ही दाखवून देतो छाटणीच्या चा। नंतरच्या बरोबर म्हणजे तेवढं आपल्यांना जेवढ्या फांद्या तेवढ्या जास्त फुटवे असतील आणि जेवढे फुटवे तर प्रत्येक फुटवेला फुटवेला कमीत कमी चार फळं असतात म्हणजे आपल्या जर काड्या समजा तीस काड्या जर राहिल्या तीस काड्याला साधारणतः दोन तरी फुटवे चांगले व्यवस्थित दोन फुटवे एका काडीला चांगले निघतात त्या दोन फुट आपण एक काडीला दोन फळ ठेवतो म्हणजे त्या एका फुटेला दोन फुट्या निघणार आहे तर ते चार फळ याला राहणार आहे मग असं करून काड्या जेवढ्या जास्त ठेवता आल्या पण जास्त राहणार एका, एका दोन फळ राहणार आहे शंभर राहिल्या तर झाडावर दोनशे फळ राहणार आहे दाखवतो डॉक्टर साहेब यांचं मी मोजतो तुम्ही बाकी प्रमाण एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा बरोबर ही पंधरा सोळा सतरा अठरा एकोणावीस वीस बरोबर ही वीस झाली एकवीस बावीस माझ्या या बावीस झाले तीन बावीस आणि एक तेवीस म्हणजे साधारणतः चाळीस ते पंचेचाळीस फांद्या आपल्याला मिळालेल्या आहेत म्हणजे अतिशय बेस्ट चाळीस फांद्या जर आपण चाळीसच फांद्या पकडू चाळीस फांद्या चाळीस फांद्यांचे फुटवे प्रत्येक फांद्याला दोन फुटवे म्हणजे झाडे ऐंशी फांद्या फळांच्या आणि कमीत कमी चार फळं असतात झाडाला आपण दोन फळ ठेवत हो असतो बरोबर म्हणजे एकशे साठ चांगले म्हणजे तसे आपल्याला बघायला गेले तर तीनशे प्लस सेटिंग राहणार याला तीनशे तीनशे प्लस सेटिंग राहणार आहे आणि तीनशे मधून आपण जे पकडणार आहोत ऐंशी काड्या बरोबर ना या ऐंशी काड्या ज्या आहेत ऐंशी काड्यामध्ये आपले बेस्ट आपण साधारणतः ऐंशी ते शंभर फळांपर्यंत जरी ठेवलं तरी बेस्ट तरी सगळ्यात बेस्ट आणि चांगलं ॲव्हरेज आपल्याला मिळणार आहे तर अशा प्रकारे असं सगळं छाटणीचं चा जे आहे आमचं स्वतःचं आमचा प्लॉट हा जो छाटणी कसा करायचा हे तुम्हाला सांगितलं आता आमची टीम दिवसभर पूर्ण काम करणार आहे कालचं छाटणी ऑलरेडी झालेली आहे तर डॉक्टर साहेब तुमचे धन्यवाद सगळ्यांचे धन्यवाद आणि नक्कीच हा प्लॉट आपण शेवटपर्यंत आपला प्लॉट आहे हा शेवटपर्यंत तुम्हाला मी याची कशी परिस्थिती किंवा काय पुढे काय स्प्रे करायचं काय हे नक्की तुमच्या तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये